नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चालता बोलता उठता बसता स्वामींचे नामस्मरण केल्याने काय होते आणि स्वामींच्या नामस्मरणाचे महत्त्व काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एखाद्या देवतेचे नाम किंवा मंत्र सतत उच्चारत राहणे, मनातल्या मनात स्मरण करत राहणे, घोळत राहणे म्हणजेच नामस्मरण करणे होय. श्री स्वामीचरित्र सारामृतातही सांगितलेले आहे की श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. म्हणजेच काय, तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचे मनापासून अगदी अहोरात्र म्हणजे दिवसरात्र सतत जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते. स्वामींच्या प्राप्तीसाठी सर्वात सोपा पण अतिशय प्रभावी मार्ग आहे ते म्हणजे सतत श्री स्वामी समर्थ या नामाचे नामस्मरण करत राहणे. नामस्मरणाने अनेक पापांचा नाश होतो, दुःखांचा विसर पडतो. नामस्मरण करण्यासाठी फार त्रागा न करता व्यावहारिक कामे करतानाही नामस्मरण करावे. नामस्मरण हे निर्मळ मनाने शुद्ध भावनेने करावे. निष्काम उपासना करावी. नामस्मरणाला कोणतेही बंधन नसते. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी सतत नामस्मरण करत राहावे. मासिक धर्म, सूतक, विटाळ असतानाही तुम्ही स्वामींचे नामस्मरण करू शकता. माणसाने आपल्या कर्मांबरोबरच सतत नामस्मरण करत राहावे अशी महाराजांची शिकवण होती. नामस्मरण हे तुम्ही स्वामींसमोर बसून करू शकता, पण कधीकधी कामामुळे आपल्याला तितका वेळ काढणे शक्य होत नसल्यास चालता बोलता, उठता बसता, काम करत असताना, स्वयंपाक करत असताना स्वामींचे सतत नामस्मरण करावे. नामस्मरणाशिवाय श्वास घेणेही अवघड वाटले पाहिजे, तेव्हा कुठे आपल्याला नामस्मरणाची सवय लागेल. दिवसभरामध्ये जसे जसे आठवेल तसे नामस्मरण करावे. आपल्या मनाला एकदा नामस्मरणाची सवय लागली की आपोआपच नामजप सुरू होतो. संकटात असताना आपल्याला मठात जाणे, पोथी वाचन करणे किंवा इतर धार्मिक विधी जमत नाहीत, कारण तेव्हा आपली मनस्थिती तशी नसते. त्यावेळेला आणखीन दुःखी राहण्यापेक्षा चालता बोलता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेमध्ये, कोणत्याही ठिकाणी स्वामींचे नामस्मरण करत राहावे. आपली व्यावहारिक कामे करत असताना नामस्मरण करत राहिल्याने काय होते? चालता बोलता, उठता बसता सतत नामस्मरण केल्याने एक शक्ती आपल्यासोबत असल्याची जाणीव होते. आपण ज्या देवतेची उपासना करत आहोत, नामस्मरण करत आहोत, त्याच्याशी आपण लवकर जोडले जातो आणि त्या देवतेवर आपला विश्वास दृढ होतो. आपली आध्यात्मिक प्रगती लवकर होते. सतत नामजप करत राहिल्याने आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. आपला ऑरा हा मजबूत राहतो. त्यामुळे नकारात्मक शक्ती, नकारात्मक लोक, त्यांचे विचार याचे आपल्यावर परिणाम होत नाही. आपल्यामध्ये सकारात्मक शक्ती वाढीस लागते, त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. आपण सतत सकारात्मक राहिल्यामुळे हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळते. आपल्या ज्या काही तब्येतीच्या छोट्या मोठ्या तक्रारी असतात त्या कमी होतात आणि आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. आपल्या मनाला एक प्रकारची शांती, समाधान लाभते. आपला पुण्यसंचय वाढतो. आपले कर्म करत असताना अशा प्रकारे नामस्मरण करत राहणे हे कधीही चांगलेच. मानसिक जप केल्याने आपला मंत्रही लवकर सिद्ध होतो. चालता बोलता, उठता बसता सतत नामस्मरण करत राहिल्यामुळे आपली बुद्धीही सात्विक होते, आपले विचार शुद्ध होतात.
अशा प्रकारे स्वामींचे नामस्मरण केल्याने स्वामींचा अखंड कृपाआशीर्वाद नेहमी आपल्याबरोबर राहतो. आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळू लागते, संकटातून लवकर मार्ग मिळतो. असे अनेक लाभ हे आपल्याला मानसिक जप केल्याने म्हणजे चालता बोलता उठता बसता नामस्मरण केल्याने होतात. त्यामुळे ज्या कुणालाही स्वामींची नित्यसेवा करणे शक्य नसल्यास, कामामुळे वेळ मिळत नसल्यास अशा लोकांनी सतत स्वामींचे नामस्मरण करत राहावे. सुरुवातीला नामस्मरण अवघड वाटेल, पण हळूहळू मनाला एकदा सवय लागली की आपोआपच मनातून नामस्मरणाला सुरुवात होईल. एक लक्षात ठेवा की महत्त्व शेवटी नामस्मरणालाच आहे. आपण प्रत्येकजण तऱ्हेतऱ्हेचे आणि विविध चवीचे अन्न ग्रहण करीत असतो. हे खाल्लेले अन्न पचवण्यासाठी शेवटी आपल्याला पाणीच प्यावे लागते. त्याप्रमाणे महाराजांची उपासना आपण अनेक मार्गाने करतो, परंतु केलेली उपासना जर फलद्रूप व्हावी असे वाटत असेल तर करत असलेल्या उपासनेला नामाची जोड द्यावी लागते. म्हणजे काय, तर उपासना पचनी पडायला नामामृतच प्यावे लागते. जे स्वामी भक्त स्वामींच्या अखंड नामस्मरणामध्ये दंग असतात त्यांना कुठल्याही बाह्य उपचारांची अजिबात गरज भासत नाही. हे नामच आपल्याला महाराजांच्या जवळ नेते. महाराजांना जाणून घेण्याचा एकच मार्ग उपलब्ध आहे, तो म्हणजे त्यांचे अखंड नामस्मरण करणे. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या नामाला सर्वाधिक महत्त्व देऊन स्वामीचरित्राचा अभ्यास करावा. कुठल्याही प्रसंगामध्ये त्यांचेच नाम घ्यावे आणि नामस्मरण क्षणभरही सोडू नये, तरच आपल्याला प्रत्येक क्षणाला स्वामींचा प्रत्यक्ष सहवास घडतो. ही नामाची ताकद आपण समजून घ्यावी. दृढ उपासना फक्त नामस्मरणाचीच करावी. महाराजांच्या दर्शनासाठी, त्यांच्या प्रत्यक्ष सहवासासाठी वेगळे काहीही करण्याची गरज नाही. महाराजांकडे नेणारे सर्वोत्तम साधन जर कुठले असेल तर ते आहे नामस्मरण. महाराजांचे नामस्मरण म्हणजे अक्षरशः अगणित पुण्याईची कमाई करणे होय. असे हे नामस्मरण करण्यासाठी आपल्याला कुठल्याही उपकरणाची किंवा उपचारांची गरज पडत नाही. दिसायला छोटे पण फळ देण्यास मोठे आणि अत्यंत उत्कृष्ट असे पुण्यप्रद साधन हे नामस्मरण आहे. आपले कल्याण करण्याचे विलक्षण सामर्थ्य या अखंड नामस्मरणात आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र हे नाम घेण्याची सुबुद्धी फारच थोड्या लोकांना होते. याचे प्रमुख कारण म्हणजे लोकांचा या सोप्या साधनेवर विश्वास बसत नाही. खूप मोठी पूजा मांडणी केली आणि खूप पारायणे केली तरच स्वामी प्रसन्न होतात असे नाही. बऱ्याच लोकांना आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये महाराजांची सेवा करण्याची इच्छा असूनसुद्धा पारायण करण्यास किंवा एखादे अनुष्ठान करण्यास वेळ नसतो. अशा वेळेला अशा लोकांनी स्वामींचे सतत नामस्मरण करत राहावे. अंतःकरणापासून स्वामींचे घेतलेले नाम हे स्वामींपर्यंत तर पोहोचतेच, पण आपल्यालाही स्वामींचा सहवास लाभतो. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणात खूप ताकद आहे. खूप लोकांना मानसिक समाधान मिळत आहे. बऱ्याच लोकांची अडलेली कामे मार्गी लागलेली आहेत. लग्नाची समस्या असो, चांगल्या नोकरीची समस्या, संततीची समस्या, आरोग्याविषयीच्या समस्या, व्यवसायाची समस्या किंवा कर्जबाजारीपणा अशा कोणत्याही समस्यांमधून लोक बाहेर पडत आहेत. म्हणूनच प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ या दिव्य मंत्राचे अखंड नामस्मरण करून अनुभव घ्यावा.
महाराजांच्या नामस्मरणासोबत तुमची मेहनत पण चालू ठेवा, कारण जी व्यक्ती मेहनत, दानधर्म, सत्कर्म आणि परोपकार करते, महाराज त्या व्यक्तीच्या घरातील सगळे प्रश्न मार्गी लावतात. महाराजांचे नामस्मरणच स्वामींची खरी भक्ती आहे. त्यांचे स्मरण कधीही वाया जात नाही. मूर्तीपूजेपेक्षा गुरुभक्ती श्रेष्ठ आहे असे स्वतः स्वामी सांगत असत. मला मूर्तीमध्ये नाही तर नामामध्ये शोध, अशी महाराजांची शिकवण आहे. त्यामुळे सर्व दुःख चिंता सोडून द्या आणि फक्त महाराजांचे चिंतन करा, महाराजांचे नामस्मरण करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.